श्री मश्रृम गणपती जन्मोत्सवानिमित्त तळे हिप्परगा इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
प्रारंभी माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी तसंच जिल्हा सरकारी वकील तथा सी बी आयचे विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांच्या हस्ते महाआरती, गुलाल आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सुमारे आठ हजार भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. पहाटे चार ते सहा पंचामृत महाभिषेक, षोडशोपचार पूजा, सकाळी सहा ते सात सुवर्णालंकार पूजा, सात वाजता ध्वजारोहण, सव्वा सात वाजता नित्य आरती, त्यानंतर श्री गणेशाला पाळण्यात स्थानापन्न करणं, सकाळी नऊ ते दुपारी बारा अथर्वशीर्ष स्वाहाकार गणेश भजन, दुपारी बारा वाजता महाआरती, जन्मोत्सव, गुलालोत्सव, पाळणा, अन्नकूट, दुपारी साडेबारा वाजता महानैवेद्य, साडेबारा ते सायंकाळी सहा महाप्रसाद वाटप, सायंकाळी सहा ते रात्री आठ हरिपाठ, रात्री साडेआठ वाजता महाआरतीनं कार्यक्रमाची सांगता झाली. तुळजापूरचे नगराध्यक्ष आनंद कंदले यांनी मंदिरात पुष्पसजावट सेवा करून श्रीचरणी आपली सेवा अर्पण केली. यावेळी आमदार राणा जगजित सिंह पाटील, राजशेखर हत्ती, रुद्रमणी हिरेमठ यांची प्रमुख उपस्थिती होती. मंदिराच्या वतीनं सर्व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे, संजय पतंगे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, बाबूराव शितोळे, अमोल तांबे, विशाल सुरवसे, निलेश स्वामी, अर्जुन सुरवसे, विलास माळी, सागर भंडारी, कुमार सुरवसे, दीपक देशमुख, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी आदींनी परिश्रम घेतले. सर्व मान्यवरांचे आणि गणेश भक्तांचे आभार ईश्वर पतंगे, भैया पतंगे यांनी मानले.
पूर्ण भारताभर काश्मीरपासून कश कन्याकुमारीपर्यंत, कलकत्तापासून कच्छपर्यंत सर्वत्र हिंदू संस्कृतीची उपासना पद्धतीप्रमाणे गणेशोत्सव सर्वत्र आज संपन्न होत आहे. या निमित्ताने मी गणेशाच्या श्रीचरणी प्रार्थना करतो, हे सुखकर्ता दुःखहर्ता, सर्वांचं दुःख नाश हो, सर्वांना सुख प्राप्त हो, असे मी श्री गणेश चरणी प्रार्थना करतोय. बंधूंनो, आता सध्या प्रयागराज येथे एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर महाकुंभ मेला मेळावा होत आहे. तिथे जात असताना आपण सर्वजण स्वतःला सुरक्षित घेऊनच जावा असे मी या ठिकाणी तुम्हा सर्वांना आवाहन करतो. सर्वांचं जीवन सुखमय हो असे मी ईशचरणी प्रार्थना करतो. सर्वांना गणेश जयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा. ओम शांती.
आज रोजी गणेश जयंतीनिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध सोलापूर शहरातील हिप्परगा येथील मश्रृम गणपती येथे पाळण्याचा महोत्सव आणि गणेश जयंती मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलेली आहे. आज रोजी या महापूजेला या ठिकाणी सोलापूरचे माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते या ठिकाणी आरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मंदिराचे पुजारी श्री संजयजी पतंगे आणि त्यांचे इतर सहकारी यांच्या हस्ते आज या ठिकाणी पूजा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सर्व गणेश भक्तांना आणि या जगातील सर्वांना विश्वशांती लाभू दे अशी या ठिकाणी प्रार्थना करण्यात आली. या भागातील राजू औशेट्टी यांनी या ठिकाणी उपस्थित राहून सर्व गणेश भक्तांसाठी महाप्रसादाची त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सर्व गणेश भक्त या पाळणा महोत्सवानंतर आणि महाआरतीनंतर प्रसादाचा महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. मी या ठिकाणी गणेशचरणी प्रार्थना करतो की सर्वांना सुख, संपत्ती, आरोग्य लाभू दे आणि सर्वांच्या मनातील चांगल्या इच्छा या ठिकाणी पूर्ण होऊ देत असं गणेशचरणी प्रार्थना करतो आणि गणेश जयंतीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.